हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तसं तर माझे व्हिडिओ 2-3 दिवस झाला आले नाहीत. मी विचार केला होता आता व्हिडिओ टाकायचेच नाहीत, विचार केला होता. पण अजून कोणीतरी हितचिंतक येतं आणि ते सांगतात की नाही टाकावंच लागतं व्हिडिओ तुम्हाला, टाका टाका. तर त्यामुळे टाकावंच लागतं. तर असं आता जाऊ द्या, म्हणजे कोणाला आवडतात कोणाला नाही आवडतात. मी ह्या अगोदर पण व्हिडिओमध्ये प्रत्येक सांगितलं होतं की ज्यांना आवडले त्यांनी बघा, ज्यांना नाही आवडले त्यांनी नाही बघितलं तरी चालते. कारण एकानं जर निगेटिव्ह कमेंट केली तर त्याच्या मागं दुसरे 2-3 असतात चांगले कमेंट करणारे आपल्याला. त्यामुळे निगेटिव्ह कमेंटवाल्याकडे दुर्लक्ष करावंच लागतं. आणि निगेटिव्हवाले आपल्या आयुष्यात येतात आणि त्यांच्यामुळे आपल्याला काहीतरी चांगलं शिकायला भेटतं. त्यामुळे निगेटिव्हवाल्याकडे लक्ष देऊन नाही जमत. असो आता जाऊ द्या, आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर तुम्हाला तर माहितीच आहे, गौरी गणपती येऊन पण गेल्या, पण माझ्या व्हिडिओला उशीर झाला यायला, व्हिडिओ माझा आला नाही त्यासाठी. तर हा गौरी गणपती यायच्या आधी 2 दिवसाचा व्हिडिओ आहे. आपलं फराळीचं चालू होतं करायला, आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा, गौरी गणपती यायचा म्हणजे सोमवारचा व्हिडिओ आहे हा. तर इथं म्हणजे काकूला चुलीवर सगळं भाजायला दिले आपल्या काटेशेवचं. चकल्या करायच्या आता, म्हणजे कोण चकल्या म्हणतं इकडं, आमच्याकडे काटेशेव म्हणतात, त्यामुळे आता मी चकल्याच म्हणेन. तर इथं भाजणीच्या चकल्या करायला चालू होत्या. तर इथं एक म्हणजे 3 गिलास तांदूळ आहे आणि त्याच्यामध्ये सामान सगळं एक एक गिलास टाकलेलं आहे. आपली मुगाची डाळ 1 वाटी, हरभऱ्याची डाळ 1 वाटी, पोहे 1 वाटी आणि आपलं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं हिशोबानं त्यात धने आणि जिरे टाकले. ते म्हणजे कोणाला जास्त प्रमाणात आवडतं, कोणाला कमी प्रमाणात आवडतं त्यासाठी. तर ते सगळं भाजलं. काकूला चुलीवरची जरा वेगळीच चव असते त्यासाठी. चूल दारातच आहे, ते तर तुम्ही पाहिलेलंच आहे. त्यामुळे म्हणलं की चूल पेटलेली होती पाण्यासाठी, त्यामुळे त्यावरच भाजून घेतलं चुलीवर. तर इथे आता मोतीचूरचे लाडू करायला चालू आहेत. सेव करून पण लाडू करतात, पण सहसा आमच्यात लाडू कुणी खात नाही, त्यामुळे करायची पण इच्छा नव्हती, नकोच म्हणले होते करायचं. पण लक्ष्म्यासाठी लाडू तर करावेच लागतात, लाडूशिवाय शोभा नाही लक्ष्मीच्या पुढे ठेवायला असं म्हणतात, त्यामुळे लाडू करावेच लागतात. आपल्याला आवडो अगर नाही आवडो, पण देवासाठी तरी करावेच लागतात. त्यामुळे इथं मोतीचूरचे लाडू करायला चालू आहेत. तर येडेवाकडे भजे करून घेतले आधी, म्हणजे कसले पण केले तर चालतं. तर तसे भजे केले, मिक्सरमधून काढलं आणि इथं पाक तयार केला. 2च वाट्याचं बेसन पीठ घेतलं होतं आणि त्याला 1 ते 1.5 वाटी पाणी टाकलं. पाणी थोडंसं जास्त कमी झालं तरी काहीच फरक पडत नाही, कारण हे लाडू जे आहेत ना एकदम असं आपल्या गुलाबजामुनसारखे लाडू होतात. त्यामुळे तर 1 ते 1.5 वाटीचा मी इथं पाक करून घेतला होता आणि बेसन पीठ आपलं 2 वाट्या, 2 ते 2.5 वाट्या असेल, मी अंदाजपणेच घेतलं होतं, एवढं काय तुम्हाला दाखवलं नाही एवढं. तुम्हाला जर ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर मी म्हणजे स्टेप बाय स्टेप दाखवेल, पण मला गडबडीत म्हणजे व्हिडिओ करायचं असं काही माझं ठरलेलं नव्हतं, पण नंतर करावं वाटलं, त्यामुळे थोडं थोडे करण्यात आले. तर इथं बघा पाकातच मी जे मिक्सरमधून काढून घेतलं होतं ते पाकातच टाकून घेतलं आणि काजू बदामचे तुकडे टाकले. आणि हे बघा किती सोप्या पद्धतीने लाडू होतात हे, पण एवढंच की हे जास्त दिवस राहत नाहीत लाडू. फ्रीजमध्ये वगैरे ठेवले तर राहतात कसं तरी 8 ते 8 दिवस तरी राहतात, पण असं कॅरीबॅगमध्ये वगैरे जर ठेवले तर खराब होऊन जातात. तसं तर हे लाडू फ्रीजमध्येच ठेवावे लागतात. वरी पण राहतात, पण आता सध्या कसं पावसाचे दिवस आहेत, मग मच्छर वगैरे भोंगतात, त्यासाठी वरी नाही चांगले राहत व्यवस्थित, त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलं तर चांगले राहतात लाडू. तर इथं आता माझे लाडू करून झालेत आणि इथं चालू आहेत आता आपले बेसन गट्ट्याची भाजी. ह्या भाजीचं नाव आहे बेसन गट्टा. तुम्ही म्हणत असाल वेगळंच नाव आहे, तर हो, मी एक ठिकाणी लग्नाला गेले होते तर तिथं असली भाजी केली होती. तिथे पहिल्यांदा मला ओळखायलाच नाही आलं की ही भाजी नेमकं कशाची आहे, तर नंतर मला माहिती झालं की ह्या भाजीचं नाव बेसन गट्टा आहे. तर खाल्ल्याच्या नंतर मला समजलं की ही कशी केली आहे, काय केलं आहे मला समजलं. कारण कसं असतं, आपल्याला जेव्हा स्वयंपाकाची वगैरे आवड असते ना, तेव्हा आपल्याला एखादी गोष्ट जर खाल्ली तर लगेच समजतं. थोडंफार इकडं तिकडं होतं, पण समजतं कशी केली असेल, अंदाज लावू शकतो आपण. तर त्याच हिशोबाने म्हणलं की आपण पण करून बघू. त्यासाठी मी आता इथं भाजी करायला चालू आहे माझी. तर पहिल्यांदा बेसन पिठामध्ये थोडंसं गरम करून तेल टाकलं. माझ्या हिशोबानंच भाजी केली मी. मी फक्त ऐकलं होतं, म्हणजे त्यांच्याकडून रेसिपी ऐकली होती की असं असं करतात, तसं करतात म्हणून, पण म्हणलं की चला आपण प्रयत्न करून बघू. त्यासाठी मी इथं बेसन पीठ आपलं तिंबून घेतलं. बेसन पिठामध्ये आपलं गरम तेल टाकलं पहिल्यांदा आणि जिरे, ओवा, लसूण आणि थोडे थोडे मसाले ॲड केले. मसाले आपल्या मनावर असतात, किती टाकायचे, काय करायचे, त्या हिशोबाने टाकले. तिंबून घेतलं आणि त्याचे रोल करून गरम पाण्यातून उकळून घेतले, हे तर तुम्ही पाहिलंच. आणि नंतर कांदा, टमाटर, आलं, लसूण, खोबरं हे सगळ्याची पेस्ट करून घ्यायची, भाजून घेऊन पेस्ट बनवून घ्यायची. त्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला होता, त्याचा व्हिडिओ मी नाही केला. तर गिरवी करायचा व्हिडिओ काय मी केला नाही, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये गिरवी केलेला व्हिडिओ आलेला आहे, त्यासाठी मी ह्याची गिरवी वगैरे काय गिरवी केलेला व्हिडिओ दाखवला नाही, स्किप केला तिथला व्हिडिओ मी, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी गिरवी करताना तुम्हाला दाखवलं होतं, त्यासाठी नाही दाखवलं, डायरेक्ट फोडणी टाकतानाच दाखवले. थोडे थोडे व्हिडिओ मी स्किप करते, कारण डबल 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 तेच होते, त्यासाठी मी व्हिडिओ स्किप करते मध्ये. पण बघणाऱ्याला वाटतं की हे व्हिडिओ मध्ये डायरेक्ट केलेले दाखवतात, आगर महागडले दाखवतात, पुढचे असं होतं. पण मी एक विचार करते आणि तुम्हाला त्याचं वेगळंच वाटतं. तर असो आता, तर इथं मी भाजीमध्ये आपलं लाल तिखट, हळद, आपले मसाले, रेग्युलर मसाले, गरम मसाला, धने पावडर, सुहाना मसाला आणि आपला गरम मसाला आणि घरकुल मसाला, हे चार मसाले जे आहेत ना आमच्यात रेग्युलर प्रत्येक भाजीला असतात, म्हणजे असतातच. काकूला मसाले आवडत नाहीत पण आम्हाला आवडतात, त्यासाठी मी ॲड करते थोडं थोडं. आणि इथं ही जी भाजी आहे ना एकदम सरबरीत करायची असते, म्हणजे चपातीवर खाण्यासारखी भाजी करायची असते. जास्त पण असं पाणी नाही टाकायचं ह्या भाजीमध्ये. पण अचानक अन्नाचा डबा आला होता, अन्नाला डबा द्यायचा होता, तर इथं बघा मी दही ॲड करून घेतले. दह्यात पण थोडे थोडे मसाले ॲड केले. ते मसाल्यात ॲड नाही नसते केले तरी चाललं असतं, पण मी केले थोडे थोडे ॲड. तर असो आता आपली आपली आवड असते. तर इथं आता मी आपल्या बेसनाचे वडे करून घेतले होते, छोटे छोटे उकडून घेतलेले, तर ते वडे टाकले त्याच्यामध्ये. तर ही जी भाजी आहे ना एकदम सरबरीत, जेवढं थोडंसं पाणी ॲड करायचं असतं, आपल्या मनावर आपल्याला किती पाणी ठेवायचं आणि किती नाही. तर पण जास्त पातळ नाही भाजी करायची, चपातीवर खाण्यासारखी भाजी असते. पण अचानक अन्नाचा डबा आला, कारण अन्नाची जी मालकीण होती ती गावाला गेली होती, त्यासाठी त्यांचा अचानक डबा आला, मग मला पाणी वतावं लागलं. थोडी पातळ भाजी झाली, पहिल्यांदा केली होती म्हणून, म्हणजे छान झाली होती भाजी, पण पाणी ॲड केलं त्यासाठी पातळ झाली भाजी. पण असं म्हणलं, कारण त्यांना पण 3 टायमाचा डबा द्यावा लागतो, सकाळ दुपार संध्याकाळ. कारण दुपारी पुन्हा संध्याकाळी अण्णा घरी येत नाही, तर त्यांना येणं होत नाही शेत लांब असल्यामुळं, त्यामुळे जरा थोडी पातळ भाजी करावी लागली. असो आता मी नेक्स्ट टाईम जेव्हा करेल भाजी डबलची एकदा, तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल, अजून स्टेप बाय स्टेप दाखवेल नंतर मी. तर इथं माझी भाजी वगैरे झाली आणि आता चालू आहे माझ्या करंज्या करायला चालू आहेत. कारण आज मी एका पण व्हिडिओमध्ये म्हणजे आज कुठंच मी तुमच्यासमोर आलेली नाही कुठंच, म्हणजे फक्त मी करताना फक्त तुम्हाला दाखवायला लागले. तर जाऊ दे आता, एखाद्या वेळेस असतं, कधी मी व्हिडिओमध्ये येते कधी नाही येत. फक्त दाखवायचं काम केलं आहे, काय करते काय नाही. तर इथे चालू आहेत आता करंज्या करायला चालू आहेत आणि करंज्या चालू आहेत तर कशाच्या, साठ्याच्या करंज्या चालू आहेत. म्हणजेच 4-5 पोळ्या लाटून घ्यायच्या, आपल्याला जेवढ्या लाटू वाटेल तेवढ्या पोळ्या लाटून घ्यायच्या. कोण 3 पोळ्या, कोण 2, कोण 5, कोण 7, असं एकावर एक पोळ्या टाकून घ्यायच्या. आणि कॉर्नफ्लॉवर किंवा आपलं तांदळाचं पीठ ते घ्यायचं एका वाटीमध्ये आणि त्यात तूप मिक्स करायचं. तूप किंवा डालडा तेल काही पण केलं तर चालतं, पण आमच्यात तूप होतं म्हणून मी तूप घेतलं होतं. तर ते सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या पोळ्यावर लावायचं आणि त्याचे भाग करून घ्यायचे. आणि आता तुम्ही तर पाहिलंच मी कसं म्हणजे आपला लाटी लाटली छोटीशी, त्याच्या जे मध्यभागात म्हणजे त्याचे जे लेअर असतात ते इकडे इकडे सोडायचे आणि मध्यभागातून काप करून घ्यायचे. तसं तर मला ह्या करंज्या करायच्याच नव्हत्या, साध्या सिम्पलच करंज्या करायच्या होत्या. पण मला तो जे चॉकचा चमचा असतो तो चमचा मला भेटला नाही. म्हणजे आमच्यात तर तो चमचा नाही, शेजारच्या त्यात होता पण त्यांचा पण सापडत नव्हता. त्यासाठी मला साच्याचाच वापर करावा लागला. साचा आणला आणि साच्याच्याच करंज्या केल्या. तरी पण हातानं थोड्याशा करून बघितल्या होत्या मी, थोड्याशा, पण हातानं व्यवस्थित एवढ्या वाटत नव्हत्या. तसं तर पाकिटच भरून ठेवलेल्या असतात लक्ष्मीपाशी, पण ती शिवानीला आवडत नव्हत्या अशा करंज्या केलेल्या. म्हणलं जाऊ द्या, साच्यानंच करू, जाऊ द्या, वरी लेअर येऊत आगर नाही येऊत, त्यासाठी अशा करंज्या करायला चालू होत्या. तर इथं माझ्या करंज्या वगैरे होत आलेत आता. थोड्याशा केल्या मी असल्या हातावर. तर ही पण हातावरच्या पण छान दिसतात, पण जरा मोठ्या होतात. जे साच्यानं केलेले असतात ते एक लेवल होतात एकदम छान अशा. त्यामुळे तर इथं सगळ्या सगळ्या करंज्या करून झालेत. साध्या हातावरच्या काही आणि साच्याच्या काही केल्या. हातावरच्या जास्त काही केल्या नाही, थोड्याशाच केल्या होत्या हातावरच्या. हातावरच्या जरा मोठी साईज दिसते त्यासाठी. तर इथे बघा हातावरच्या किती मोठ्या दिसतात आणि साच्याच्या एक लेवल छोटे छोटे छान दिसतात, त्यासाठी त्याच करंज्या केल्या. आणि करंज्या करताना ना जे तेल आहे ना ते आपलं म्हणजे डब्यातलं तेल घेऊनच टाकायचं होतं. तळ्याला तेल नाही जमत, पण मी तळ्याला तेल घेतलं होतं, त्यामुळे थोड्याशा लाल निघत आहेत, पण असं आता जाऊ द्या. तर इथं आता लक्ष्मी यायचा टाईम झाला आहे. हा मंगळवारचा व्हिडिओ आहे हा. मगाशी जो मी टाकला होता तो 2 दिवसाचा व्हिडिओ आहे हा, सोमवार आणि मंगळवार. तर लक्ष्मी यायचा टाईम झाला आहे. तर काकू अशा म्हणत होत्या की लक्ष्मी यायच्या टाईमला ना वारं वावदन सुटतं, तर तेच म्हणलं की तुमच्यासोबत शेअर करू. तर चला.